भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर आजची रेसिपी आहे millets Modak, म्हणजे नाचणीचा मोदक आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता गरमागरम तयार झालेले फोडूनही दाखवते तुम्हाला. त्याच्यावरती आता तूप सोडायचं आहे आणि मस्त असा बाईट घ्यायचा, खूप सुंदर याला चव येते आणि तुम्ही करून पहा. तर त्यासाठी साहित्य पाहूया. एक वाटी आता खोबरं घेतलेलं आहे ओलं, त्याच्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ घालायचं आहे. आता वेलची पावडर घालून घेऊ आणि अर्धा मिनिटभर हे खोबऱ्याची जी चव आहे ती परतून घ्यायची आहे. परतलं की त्याला सुंदर अशी चव येते. आता हे तयार झालेलं सारण जे आहे आपण ताटामध्ये गार करून घेऊ. हे गार होतच आहे तोपर्यंत आपण पाण्याला उकळ काढू. तर पाणी उ-, एक वाटी घेतलेले तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक वाटी आपण millets पीठ म्हणजे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. आणि छान अशी उकड काढून घ्यायची. जसं आपण तांदळाच्या म, पिठाची उकड करतो त्याचप्रमाणे ही उकड काढायची आहे. तर हे गार, अ, तूप किंवा पाण्याचा हात लावून मस्त पीठ मऊ करून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे एक जीव करून घ्यायचं या पिठाला. जेवढं तुम्ही मळाल तितका मोदकाला आकार सुंदर येतो, लक्षात ठेवा. आता हे, अ, पीठ सॉफ्ट झालेलं आहे. लिंबावापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. आता याची वाटी तयार करून घेऊ अशा पद्धतीनं आणि जेवढी, अ, जास्त पातळीने जास्त जाडने अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आणि खोलगट वाटी तयार करून घ्यायची, म्हणजे सारण भरपूर असं बसतं त्याच्यामध्ये. हे पहा, आता भरपूर असं सारण घालून घ्यायचं आहे आणि त्याला चुन्या पाडून घ्यायचं आहे. आणि आहारामध्ये जर तुम्ही वरचेवर नाचणीचा उपयोग केला तर बी पी म्हणा, शुगर म्हणा नियंत्रणात राहते. वरचेवर नाचणीचा वापर करत चला. आणि आता बरेच जणी मिलेट्सकडं वळलेले आहेत. आता बरेच जणांना आता, अ, जागृत झालेले आहेत, आपल्या शरीराकडे लक्ष देतात. आणि आता आपल्याला काही डॉक्टर वगैरे सांगत नाही, तर आपली काळजी आपणच घ्यायला हवी. आता छान असा आकार आलेला आहे पहा मोदकाला. आणि वीस मिनटं आपण ह्या पिठाला, अ, मोदकाला वाफवून घ्यायचं आहे. मस्त सुंदर असा मोदक तयार झाला. ज्याला भाकरी आवडत नाही नाचणीची ते मोदक करून खाऊ शकतात, किंवा रागी मुद्देसुद्धा खूप मस्त लागते, ते सुद्धा करून खाऊ शकता तुम्ही. तयार झालेले मोदक आता आपण, अ, वरती झाकण ठेवून पंचवीस मिनटं वाफवून घेऊ. आणि खूप भन्नाट लागते, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण तयार झालेले नाचणीचे मोदक हे पहा, सुंदर असा कलर आलेला आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊ. माझी रेसिपी पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.